आम्ही आज कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ येथे श्री दत्त भोजनपात्र पाहण्यासाठी गेलेलो होतो. हे श्री दत्त भोजनपात्र या शिरोळ गावामध्ये एका गल्लीमध्ये आहे आणि तेथे ते सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. तर आपण समोर पाहत आहात हे दत्तगुरू भोजनपात्र मंदिर आहे. या मंदिरामध्ये आम्ही गेलो आणि तिथे आम्ही तिथल्या गुरुजींना या भोजनपात्राविषयी माहिती विचारली. हे जगातील एकमेव दत्त हस्तपूजा स्थान आहे. इथे प्रत्यक्ष श्रींचा कृपाहस्त आहे. श्री नरसिंह सरस्वती महाराज तेराशे च तेराशे चौसष्ट ते तेराशे शहात्तर या कालावधीत या पंचक्रोशीत वास्तव्यास होते. तेव्हा ते शिरोळ येथे एका ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले होते. त्या घरातील गृहिणीने स्वामींना नमस्कार केला व आपण स्वयंपाक करून आपल्याला भिक्षा घालते असे त्या म्हणाल्या. त्यांनी घरात पाहिलं तर काही अन्न शिल्लक नव्हतं, फक्त जोंधळ्याच्या कण्या होत्या. त्यांनी त्या जोंधळ्याच्या कण्या शिजवल्या आणि शिजवून महाराजांना वाढायला लागल्या, पण जेवायला पत्रावळ मिळेना. त्यांनी सर्वत्र शोधाशोध केली पण पत्रावळ मिळेना हे महाराजांच्या लक्षात आलं. महाराजांनी त्यांची अडचण जाणली व एक पाषाण घेऊन त्यावर प्रोक्षण करून त्यावर त्यांनी प्रणवचिन्ह काढले व भिक्षा त्या पाषाणावर वाढण्यास त्यांनी सांगितले. भक्तवत्सल यतींनी ते अन्न भक्षण केले व तृप्त होऊन त्यांनी त्या स्त्रीला त्या पात्राची पूजा करा, बेचाळीस पिढ्यांचा तुमचा उद्धार होईल व दारिद्र्य नाहीसे होईल असा आशीर्वाद दिला. नंतर त्यांनी ते यती महाराज निघून गेले. नंतर त्या घरातील जे ब्राह्मण होते, घराचे मुख्य, ते ब्राह्मण त्या स्त्रीचे पती घरी आले आणि त्यांनी आपल्या पत्नीला झालेली कथा विचारल्यानंतर त्यांनी त्या भोजनपात्राकडे पाहिले तर त्यांना त्या भोजनपात्रावर शंख, चक्र, पद्म इत्यादी चिन्हांनी उमटलेली पाच बोटे दिसली. हेच ते शिरोळचे भोजनपात्र आहे. येथे कुलकर्णी यांच्या घरात नित्यनियमाने या भोजनपात्राची पूजा होत असते. गुरुवारी महापूजा व पालखी निघते. सध्या देखील शिरोळ गावामध्ये हे भोजनपात्र असून इथे रोज या भोजनपात्राची पूजा केली जाते. नरसिंहवाडीला जाताना नरसिंहवाडीच्या अलीकडे चार किलोमीटरवर शिरोळ हे गाव लागते आणि या गावामध्ये हे भोजनपात्र सध्या आहे. त्याच त्याच भोजनपात्राचे उत्तम असं मंदिर पाहिलेलं आहे. तर हे मंदिर आज आम्हाला पाहायला मिळालं आणि विशेष म्हणजे आज आम्हाला या भोजनपात्राची संपूर्ण महापूजा पाहायला मिळाली. तर आपण ती आता महापूजा पाहणार आहोत. आपण समोर पाहत आहात हे भोजनपात्र असून येथे सध्या पूजा करणारे जे गुरुजी आहेत ते सुरुवातीला या भोजनपात्रावरील जे पद्म किंवा हस्त अशी खूण असते. तिथे त्यांनी अगोदर केलेली पूजा ते सर्व उत्तर पूजा करतात आणि त्यानंतर त्या भोजनपात्राला शुद्ध पाण्याने स्नान घातले जाते. तसेच त्यावर दुधाचा अभिषेक केला जातो आणि असं विशेष हे भोजनपात्र आणि त्याची महापूजा आपण आत्ता पाहत आहात. तर इथे हे सध्या असलेले गुरुजी या भोजनपात्राची पूजा करताना आपल्याला दिसत आहेत. आज आमच्या भाग्यामध्ये या भोजनपात्राची महापूजा पाहण्याचा दिवस होता, त्यामुळे आम्हाला या भोजनपात्राची संपूर्ण महापूजा कशी करतात ते पाहायला मिळाले. सुरुवातीला इथं या गुरुजींनी त्या भोजनपात्राचं संपूर्ण तिथं पहिलं निर्माल्य काढलेलं आहे आणि त्यानंतर ते निर्माल्य काढल्यानंतर त्यांनी त्या भोजनपात्रावर दुधाचा अभिषेक केला. त्यानंतर त्यांनी त्यावर अत्तर घातलं. अत्तर घातल्यानंतर त्यांनी त्यावर स्वच्छ असं त्यांनी ते भा भोजनपात्र पुसून घेतलं आणि त्यावर त्यांनी जो त्या पूर्वीचा त्यांचा जो ठसा होता हाताचा, त्या ठसावर ठशावर सुंदर असा चंदनाच्या गंधाचा जो त्यांच्याकडे गंध होता त्याने सुं त्यांनी सुंदर असं ते चित्र त्यांनी रेखाटलं आणि त्यानंतर ही महापूजा समाप्त झाली. महापूजा समाप्त झाल्यानंतर आरती झाली. तर अशी ही महापूजा आपण पाहत आहात. इथं हे गुरुजी सध्या त्यांनी हे भोजनपात्र स्वच्छ धुवून त्या ते पुसलेलं आहे. यानंतर या भोजनपात्राला उटणं लावण्यात येतं आणि जसं काही एखाद्या स्वामींना किंवा महाराजांना आपण स्नान घालतो तशा प्रकारे या भोजनपात्राला स्नान घातलं जातं. सुरुवातीला त्यांनी सुं असं सुंदर असं सुवासिक तेल लावलेलं आहे. यानंतर या भोजनपात्रावर चंदनाचा गंधाचा लेप लाव दिलेला आहे आणि त्या चंदनानं हे संपूर्ण भोजनपात्र धुवून काढलेलं आहे. तर आपण पाहत आहात हे वर चंदन लावण्यात आलेलं आहे आणि खूप अतिशय सुंदर असं हे अशी ही महापूजा पाहणाऱ्याला मन प्रसन्न होतं. तर अशी ही महापूजा आज आम्हाला पाहायला मिळाली. शिरोळ येथील भोजनपात्राची महापूजा पाहणं हे एक देखील हे देखील एक भाग्य आहे असं म्हणावं लागेल. तर असं ही भोजनपात्राची महापूजा सुरू आहे.
यावर यानंतर यावर शुद्ध पाण्याचा अभिषेक केला जात आहे. आपण आणि नंतर ते संपूर्ण जे चंदन लावलेलं होतं, चंदनाचा लेप दिलेला होता, तो शुद्ध पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून काढलेला आहे. आपण पाहत आहात हे स्वच्छ असं सुंदर असं भोजनपात्र आपल्याला पूजा करताना आपण पाहत आहोत. आता यानंतर या भोजनपात्रावर दुधाचा अभिषेक घालताना आपण पाहत आहोत. तर असं ज्यावेळी महापूजा असते त्यावेळी या भोजनपात्राला दुधाचा अभिषेक घातला जातो आणि सर्व भक्तांना ते ही महापूजा पाहत असताना अतिशय प्रसन्न असं सगळीकडे वातावरण असतं आणि आपण धन्य झाल्यासारखं या भक्तांना वाटतं. तर असं हे भोजनपात्राला आता दुधाचा अभिषेक करून झालेला आहे. आता यानंतर या भोजनपात्रावर दही घातलं जा जात आहे. तसंच दह्यानं देखील या भोजनपात्राची संपूर्ण पूजा केली जाते. आणि आपण पाहत आहात इथं जसं पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध असं घातलं जातं, तर इथं देखील प्रत्येक पदार्थ हा स्वतंत्र असा घालून या भोजनपात्राची महापूजा केली जाते. आता यानंतर हा केळाचा देखील त्याच्यावर अभिषेक केलेला आहे आणि ही केळं संपूर्ण काढून नंतर त्यावर स्वच्छ पाणी घालून ही हे भोजनपात्र धुतलं जात आहे. तर आपण पाहत आहात हे अतिशय सुंदर असं वातावरण इथं या महापूजेचं असतं आणि प्रत्येकाला ही महापूजा पाहून आपण धन्य झाल्यासारखं वाटतं. तर अशी ही सुंदर अशी या भोजनपात्राची महापूजा आज आम्हाला पाहायला मिळाली आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की आज आम्हाला ही महापूजा पाहायला मिळत आहे. आता या भोजनपात्रावर मध घातला जातो आणि मध घातल्यानंतर पुन्हा त्याच्यावर शुद्ध पाणी घातलं जाईल आणि त्या अशा प्रकारे ह्या भोजनपात्राची पंचामृतामध्ये जे जे पदार्थ आहेत ते पदार्थ स्वतंत्र घालून महापूजा अतिशय सुंदर पद्धतीनं हे गुरुजी करताना आपण पाहत आहोत. तर असं हे शिरोळ येथील भोजनपात्र व त्याची महापूजा पाहणे पाहण्याचं भाग्य आज आम्हाला मिळालं. तर आपण पाहत आहात आता इथं हे भोजनपात्र स स्वच्छ असं केलेलं आहे.
आता या भोजनपात्रावर शंखोदक घातलं जाईल. शंखानं या भोजनपात्रावर पाणी घातलं जाईल आणि या शंखोदकानं ह्या भोजनपात्राला स्नान घातलं जाईल. आणि ते आपण पाहत आहोत, हे असं शंखोदकानं या भोजनपात्रावर स्नान घातलं जात आहे. प्रत्येक वेळी हे भोजनपात्रावरून खाली पडलेलं पाणी भरून काढलं जातं. आता आपण पाहत आहात या भोजनपात्रावर तूप देखील घातलं घालण्यात आलेलं आहे आणि यानंतर पुन्हा या भोजनपात्रावर पाणी घातलं जाईल आणि त्याप्रमाणे पंचामृताची महापूजा या भोजनपात्राला घातली जाते. पंचामृताचा अभिषेक घातला जातो आणि अतिशय सुंदर असं हे पवित्र असं हे वातावरण ह्या महापूजेचं इथं आपण पाहत आहोत. आता या भोजनपात्रावर शंखानं स्नान घातलं जात आहे, शंखोदक घातलं जात आहे. तर शंखानं यानंतर हे भोजनपात्र स्वच्छ अशा वस्त्रानं संपूर्ण पुसून घेतलं जातं. तिथलं संपूर्ण पाणी त्या भोजनपात्रावरील आहे ते टिपून घेतलं जातं. आता या भोजनपात्रावर चंदनाच्या गंधाने आणि छान असं या भोजनपात्रावर जे हाताची प्रतिमा आहे त्या त्याला हाताचा आकार दिला जात आहे आणि हे गंध उगाळलेलं चंदनाचं गंध आहे, तर या गंधानं असा तो हाताचा आकार काढला जात आहे. त्यावेळी त्याला पाच बोटं देखील काढलेली आहेत आणि अतिशय सुंदर असा हा हाताचा आकार ह्या गुरुजींनी बनवला. यानंतर या भोजनपात्रावर फुले घालण्यात आली आणि मूर्ती अशी सुंदर अशी सजवून दत्त महाराजांची मूर्ती ह्या भोजनपात्रावर ठेवण्यात आली आणि त्यानंतर आत जे गुरुजी गेलेले होते ते बाहेर आले व त्यांनी सुंदर अशी ही बांधलेली पूजा आम्ही सर्वांनी पाहिली आणि त्यानंतर सर्वांनी दर्शन घेतलं. सर्वांना पंचामृताचा प्रसाद मिळाला आणि त्यानंतर मग आरती झाली. अशा प्रकारे ही महापूजा झाल्यानंतर सर्वांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर श्री गुरूंची आरती म्हणण्यात आली. यानंतर कापूर आरती झाली, तसेच मंत्रपुष्प म्हणण्यात आला आणि अशा प्रकारे ही शिरोळ येथील भोजनपात्राची महापूजा अतिशय अतिशय सुंदर झाली व आम्हाला आज शिरोळ येथील या भोजनपात्राचे दर्शन झाले, त्याची महापूजा पाहायला मिळाली, आरती पाहायला मिळाली आणि आमचा हस्सा हा दिवस आमच्या दृष्टीने भाग्याचा दिवस ठरला. आपणही जेव्हा ती वा नरसोबावाडीला जाल तेव्हा जयसिंगपूर नरसोबावाडी रस्त्यावर चार किलोमीटर अंतरावर शिरोळ गाव आहे. या शिरोळ गावामध्ये हे एक अतिशय महत्त्वाचं असं श्री दत्तगुरूंचं भोजनपात्र आहे, ते आपण पाहण्यास विसरू नका. जरूर आपण या भोजनपात्राला भेट द्या. धन्यवाद. आज आम्ही आपणास या शिरोळ येथील श्री दत्त महाराजांचे भोजनपात्राची महापूजा तसेच या मंदिराचे दर्शनाचा व्हिडिओ दाखवला. आपल्याला आवडला असेल तर आपण नक्की आपण आमचे व्ही एस के पर्यटन हे चॅनल सबस्क्राईब करा व या चॅनलवरील इतर व्हिडिओ देखील आपण पहा आणि आपल्याला ते व्हिडिओ आवडले असण्यास असल्यास आपण इतरांना देखील शेअर शेअर करावेत ही विनंती. धन्यवाद.